रिपब्लिकन सेनेचे युवा नेतृत्व ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत सभा घेण्यात आली रिपब्लिकन सेनेमध्ये विदर्भ मराठवाड्यातून हजारो युवा कार्यकर्त्यांचा सा प्रवेश झालेला असून महिलांची उपस्थिती ही लक्षणीय आहे यावेळी या सभेमध्ये अंकुश सावते यांच्यासह सा अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती आपल्या सर्वां सर्वांना पहिले तर क्रांतिकारी जयभीम मागच्या अनेक दोन तीन महिन्यापासून आनंदा साहेबांनी आणि शिंदे गटाची शिवसेनेच्या युती झाली आहे तर आगामी निवडणुकी आपल्या सर्वांना माहीत असेल पुढच्या तीन चार महिन्यात लागत असतील तर आमची आणि जी शिंदेंची युती झाली आहे रिपन सिने शिंदे -शिन सेनाची त्याच्यामध्ये रिपब्लिकन सेनेचा दहा टक्क्याचा वाटा आहे तर त्यासाठीच आमचा हा जो आता अख्खा महाराष्ट्रभर दौरा चालू होणार आहे त्यामधलाच एक नांदेडमध्ये आता दौरा चालू झालेला माझा तर त्यानुसार आम्ही सगळ्या गावागावांमध्ये जाऊन जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये ता तालुक्या तालुक्यांमध्ये जाऊन आम्ही आमच्या सगळ्या रिपब्लिकन सैनिकांना ॲक्टिव्ह करत होतो आणि सगळे अनेक लोक पक्षात प्रवेश करत आहेत अनेक लोक दुसऱ्या स पक्षाची लोकं येऊन प्रवेश करत आहेत भले ते तालुका लेवलवरचे असतील जिल्हा लेवलवरती असतील शहराचे असतील सगळे लोक एक नवीन आशेने बघत आहेत की आपल्यासाठी कोणतरी आवाज उठवणारा एक नेता आहे आणि आंबेडकरी समूह कधीच सत्तेत गेला नाही आहे तर त्या लोकांना कोणतरी सत्तेची आशा दाखवत आहे म्हणून सगळे लोकांनी रिपब्लिक सेनेवरती आशा दाखवून सगळे पक्षप्रवेश आहेत आणि आपण बघतच असाल की जोरात जोर आणि जोमात पक्षप्रवेश चालू आहे एवढंच याच्यासाठीच एक नांदेड दौरा लागलेला की इकडे संपर्क का कार्यालय उघडत आहेत आज दोन तीन ह्याचे शाखेचे उद्घाटन होत आहेत सकाळी सगळे विदर्भातनं आणि अनेक हिंगोली वगैरे हो लोक आलेले काल पण आमचा दिवसभर दौरा झाला ते जिकडे मागच्या महिन्यात जिकडे जेव्हा मी येणार होतो नांदेडला तेव्हा तो पूर आलेला त्यामुळे जो दौरा कॅन्सल झाला तिकडे पण आम्ही भेट वगैरे देऊन आलो लोकांच्या जा समस्या जाणल्या आणि त्यांच्यासाठी लवकरात लवकर काय करू शकतो यासाठी आम्ही प्रयत्न करतो नांदेडमध्ये सदैव बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभा लढवली होती आपले काय भविष्यामध्ये असे विचार आहे का, का नांदेडसाठी आपल्या सर्वांना माहिती असेल की नांदेड एक आंबेडकरी चळवळीचा केंद्रभूमी आहे इकडे अनेक खासदार निवडून गेलेत होऊन गेलेत आमदारसुद्धा होऊन गेलेत आणि आंबेडकरी एक केंद्रबिंदू मानले जाते नांदेड तर आता सध्या तरी भविष्यासाठी विचार करू आपण नक्कीच कार्यकर्त्यांचा जो जो विचार बोलतील ते त्या लोकांचा विचार नक्की मी ऐकेन आणि काय प्रतिक्रिया असेल सगळ्यांची ते बघून आपण आहे की नाही त्याच्यावर ठरवूया आपण रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांना काय आवाहन करणार रिपब्लिकन सेनेच्या कार्यकर्त्यांनाच फक्त आव्हान नाही करत पण इकडच्या आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की येणारा काळ हा खूप महत्वाचा काळ आहे आपल्या पुढच्या पिढीला आणि आपल्या येणाऱ्या पिढीला जर सुरक्षित ठेवायचं असेल आणि आपलं भारताचं संविधान जर सुरक्षित ठेवायचं असेल तर सगळ्यांनी रिपब्लिकन सेनेमधील तात्काळ जुळावं आणि आपल्या हक्काचा माणूस आपण सत्तेत पाठवावा